नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी एक वाटी गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. अगदी पौष्टिक आणि लहानांपासून वयस्कर माणसांपर्यंत अगदी सहज खाता येतील आणि बाप्पा पण तुमचे अगदी खुश होतील असे हे मोदक आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी इथं तूप घालणार आहे. आता अर्धी वाटी तुपामधलं मी थोडंसं तूप म्हणजे एक चमचा तूप मी इथं काढून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर तूप कडलं की त्यामध्ये लगेचच आपण काय करणार आहोत, एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. बघा इथं हे गव्हाचं पीठ टाकलं की त्यानंतर लगेचच आपण काय करायचं आहे, हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथं लक्षात ठेवा, गव्हाचं पीठ भाजत असताना आपला गॅसची जी फ्लेम असते ती अगदी बारीक ठेवायची आहे, म्हणजे अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पीठ कुठेही भांड्याला लागता कामा नये, करपता कामा नये, कारण करपलं तर त्याचा वास येतो आणि आपले मोदक हे वेगळे चवीला लागतात. आता काय करायचं बघा, थोडंसं भाजत आल्यानंतर मी यामध्ये 2 चमचे मी इथं आपलं बेसन पीठ टाकणार आहे. लक्षात ठेवा, हा मेन इन्ग्रेडियंट्स आहे आणि यामुळेच आपलं टेक्स्चर, आपल्या मोदकाचं टेक्स्चर बदलणार आहे आणि चव देखील अगदी वेगळी होणार आहे. त्यामुळं काय करायचं, 2 चमचे आपण बेसन पीठ पण यामध्ये टाकायचं आहे. बघा इथे छान असं हलवून घ्यायचं, पीठ अगदी मस्त असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं छान आणि खमंग हे पीठ भाजायचं आहे. बघा याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे पीठ अगदी खमंग भाजत आलेलं आहे. आता काय करणार आहे मी, यामध्ये एक 2 चमचे मी यामध्ये तीळ टाकणार आहे. तीळ आणि बेसन पीठ हे आपले यातले वेगळे आणि भन्नाट रेसिपी बनण्यासाठी लागणारे साहित्य आहे. आणि त्यानंतर मी एक 2 चमचे यामध्ये दूध पीठ देखील टाकणार आहे. लक्षात ठेवा, दूध पण टाकायचं आहे किंवा यामध्ये तुम्ही अगदी 1 चमचा साई पण टाकू शकता. अगदी टेक्स्चर त्याचं बदलून जाणार आहे. दुधानं काय होणार आहे, अगदी आपले जे मोदक बनतात ते अगदी मऊ होतात आणि अतिशय सुंदर खमंग असे हे मोदक लागतात. त्यामुळे दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर त्यामध्ये थोड्याशा गुठळ्या तयार होतात, त्यामुळं पूर्ण गुठळ्या फोडून आपल्याला पुन्हा एकदा हे पीठ असं छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा त्याचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे, पिठाचा अगदी खमंग वास येत आहे, म्हणजे पीठ भाजलं गेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ मी खाली उतरून घेतलेलं आहे, म्हणजे हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. बघा लक्षात ठेवा, मी जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच मी इथं गूळ घेणार आहे. अगदी थोडा तुम्हाला कमी जास्त काही करू शकता, त्यामुळं काय होईल, गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण ठेवू शकता. मी इथं दोन्ही प्रमाण समान ठेवलेलं आहे, कारण मला थोडंसं गोड गूळ जास्त आवडतो, त्यामुळे मी प्रमाण दोन्ही समान ठेवलेलं आहे.
बघा आता काय करायचं, आपण यामध्ये जे उरलेलं आपलं तूप होतं एक चमचा, हे तूप देखील टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता इथं लक्षात घ्या, हे मिश्रण कोरडं वाटतं, त्यामुळे मी काय केलेलं आहे, थोडंसं पीठ त्यातलं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं की एकजीव होतं, गूळ पण पूर्ण काय होतो, एकजीव मिक्स होतो, म्हणजे एकजीव होतो. त्यामुळे मी काय केलेलं आहे, सगळं मिश्रण थोडं थोडं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा आता ह्याचा छान असा गोळा तयार होतो, म्हणजे हे पीठ असं छान असं आपलं म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे मोदकासाठी. तुम्ही पाहू शकता. नंतर काय करायचं, सगळं मिक्सरमधून काढून घेतलं की पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण बनवणार आहोत मस्त असे याचे मोदक बनवणार आहोत. चला तर इथं मोदक कटर घेतलेला आहे आणि काय करणार आहे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं मोदक बनवायचे आहे. मी अगदी थोडंसंच अगदी मिश्रण मी टाकलेलं आहे आणि त्यानंतर एक पिस्ताचा काप त्यामध्ये टाकणार आहे. ते फक्त आपलं डेकोरेटसाठी आहे आणि ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरी देखील चालू शकतं. आता यानंतर असं या पद्धतीने यामध्ये हे मिश्रण सगळं भरून घ्यायचं आहे आणि बघू शकता की व्यवस्थित असं हे सेट करायचं आहे, गच्च असं एकदम सेट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता कडेने जर काही त्याला थोडंसं मिश्रण लागलं असेल तर ते पण काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण उलगडणार आहोत मस्त असा मोदक. बघा अतिशय सुंदर दिसतो मोदक आणि टेक्स्चर त्याचं तुम्ही पाहू शकता अगदी भन्नाट आलेला आहे. कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे आणि त्यावरती आपण थोडेसे तीळ टाकलेले आहे, त्यानंतर अगदी सुंदर असा हा आपला मोदक दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर अशा पद्धतीनं आपण हे सगळे मोदक आपण बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण मी तुम्हाला इथं मोदक बनवून दाखवते. तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट अशी टेस्ट पण ह्या मोदकांना येते. थोडंसं पीठ काय करायचं आपण जास्त असं भाजून घ्यायचं, म्हणजे काय करपवून द्यायचं नाही. छान असं भाजलं पीठ की काय होतात, अतिशय सुंदर आणि अतिशय भन्नाट चवीचे हे मोदक बनतात. बघा तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे हे मोदक बनलेले आहेत आणि पौष्टिक म्हणता तर अतिशय उत्तम असे हे मोदक बनतात. अगदी महागडे साहित्य आणून आपण मोदक बनवण्यापेक्षा, खवा वगैरे आपण जास्त पैसे देऊन जास्त महागडे साहित्य आणून मोदक बनवण्यापेक्षा आपल्या घरातल्या घरात असे मस्त गव्हाच्या पिठापासून अतिशय सुंदर असे मोदक आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि तुम्ही खाताना जर याचे अगदी खव्यासारखंच याचं टेक्स्चर असणार आहे, अगदी टेस्ट अगदी खव्याचे पेढे जसे असतात तसंच याचं टेस्ट येणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट असे हे मोदक मी इथं सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. बघा, मी तुम्हाला इथे एक मोदक फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की आतून देखील ते किती मस्त आणि छान असे टेक्स्चरचे बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोदक बनतात. चला तर तुमच्याही बाप्पाला असे हे मस्त घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून मोदक नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा की मोदक कसे बनले.